नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आजपासून खरं तर स्वामी चरित्र सारामृताला खरं तर सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम सकाळी सर्व काही घरातलं आवरलं, ते काही मी तुम्हाला आता दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप लाँग होतो. आणि बघा, त्यानंतरनं सर्व काही झालं, मिस्टरांना देखील टिफिन वगैरे दिला आणि त्यानंतरनं खरं तर देवपूजा केली. आणि आजपासून खरं तर स्वामी महाराजांच्या म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत असं माझं खरं तर स्वामी चरित्र सारामृताचं खरं तर parayan आजपासून चालू केलेलं आहे. थोडं लवकरच चालू केलं कारण म्हटलं की मध्ये आधी काही अडचणी वगैरे यायला नको, त्यामुळं देवपूजा झाली आणि त्यानंतर खरं तर संकल्प करायला घेतला. तर बघा, संकल्प कसा करायचा बराच वेळा मी आता देखील म्हणजे सांगते, पण आधीच्या देखील व्हिडिओ मी खरं तर संकल्पाबद्दल केलेला आहे. तर बघा, संकल्प कसा करायचा, जेव्हा तुम्ही कोणतीही सेवा करता तर तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम हा संकल्प करावाच लागतो, कारण कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, दोन पळी पाणी हातावरती घ्यायचं आहे, त्यानंतर ना हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं हातावरती घेऊन आपल्याला संकल्प करायचा असतो. तर सुरुवातीला काय करायचं आहे की गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गोकुलदेवताय नमः. ओम श्री स्थानदेवताय नमः. ओम श्री ग्रामदेवताय नमः. ओम श्री वास्तुदेवताय नमः. त्यानंतर ना आपलं नाव पूर्ण उच्चारायचं आहे. तुम्हाला जर गोत्र माहिती असेल तर गोत्र उच्चारायचं, नाही तर तुम्ही काश्यप गोत्र म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. तुमचं राहण्याचा ॲड्रेस, तारीख आणि असा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे. तर बघा, असं तुम्हाला संकल्प केल्यानंतर ना जेव्हा तुम्ही किती parayan करता, फक्त एवढंच की संकल्प चालू असता म्हणजे करत असताना तुम्ही अखंड हा शब्द वापरायचा नाही, कारण आपण सांसारिक माणसं असतो, त्याच्यामुळे कसं अखंड शब्द वापरला की आपल्याला तोच टाईम आणि एक सातत्य तसं ठेवावं लागतं आपल्याला. कधी कधी बघा काही होतं की आपल्याला काही कारणानं बाहेर जावं लागतं किंवा काही ना काही अडचणी येतात, त्याच्यामुळे आपल्याला अखंड हा शब्द वापरायचा नसतो आणि तसाच जर वापरला तर तसं आपल्याला त्या पद्धतीनं parayan देखील करावं लागतं. तर बघा, देवपूजा केली आणि त्यानंतरनं खरं तर आजपासून सुरुवात केलेली आहे. म्हटलं गुरुपौर्णिमेपर्यंत थोडं चार पाच दिवस आधीच जर सेवेला सुरुवात केली तर नक्कीच गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस पारायणं माझी कंप्लीट होतील. आणि खूप दिवसाची खरं तर इच्छा होती, नित्यसेवा तर माझी अशीही चालूच असते, बट सेवा करायची. आणि मेन म्हणजे तर अकरा गुरुवार मला खरं तर करायची इच्छा होती, पण चला म्हटलं gurupornima आलेली आहे तर आता ही सेवा खरं तर नव्याने म्हणजे सुरुवात करू एकवीस पारायणाला. खरं तर दाखवायचं हेच आहे की तुम्ही देखील ह्या सेवेला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही एक स्वामीचरित्र सारामृताचं एकवीस parayan करताना तर तेव्हा खरंच महाराजांचा तेवढा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. आणि माझी खूप दिवसाची अशी इच्छा होती की काही ना काही मला आता सेवा नव्याने काहीतरी चालू करायची. असंही नित्यसेवा तर चालूच असते, बट हे देखील माझं चालूच आहे. नवनाथ ग्रंथाचं parayan देखील ते माझं चालूच आहे. ते देखील इच्छा आहे की छत्तीस parayan मला करायची आहेत. पण म्हटलं आता gurupornima आलेली आहे आणि तो दिवस माझ्यासाठी खरंच खूप खास आहे, कारण gurupornima ही खरं तर गुरुवारीच आलेली आहे. बघा कसा योगायोग देखील आलेला आहे की प्रत्येक वेळेस gurupornima कोणत्याही दिवसाला येते. आणि मेन म्हणजे तर बघा gurupornima प्लस गुरुवार असा योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे खरं तर नक्की ही सेवा करा. सेवेची संधी महिलांनी खरं तर चुकवू नका. बघा खूप साऱ्या तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत, संकट आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर नक्कीच स्वामी महाराजांच्या ह्या सेवेला सुरुवात करा. तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्याच दिवशी खरं तर संकल्प असा करायचा आहे. त्यानंतर तुमच्या जवळपास कुठं मठ केंद्र असेल तर तिथं जाऊन तुम्हाला तिथंही जाऊन खरं तर तुम्हाला खडीसाखर आणि नारळ तिथं म्हणजे स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जाऊन तुम्हाला संकल्प करायचा असतो. महाराजांना विनंती करायची असते की आजपासून ह्या सेवेला सुरुवात करणार आहे. आणि त्यानंतरला मेन म्हणजे तो तुमची जी कोणती इच्छा आहे तर ती देखील तुम्ही महाराजांना सांगू शकता आणि मनोमन प्रार्थना करू शकता की ती इच्छा खरं तर पूर्ण करावी. आणि बघा महाराज तसंच करतात, जे आपल्या आयुष्यात नाही आहे ना तर ते सुद्धा आपल्याला खरं तर ह्या सेवेने भेटत असतं. आणि स्वामी चरित्र सारामृत तर असं अमृतासमान खरं तर ग्रंथ आहे ना की त्या सेवेने खरंच आपलं आयुष्य एवढं सोन्यासारखं महाराज करून ठेवतात ना. सांगायचं हेच खरं तर कारण आहे की तुम्ही देखील ह्या सेवेला खरं तर सुरुवात करा आणि महाराज बघा आपल्या आयुष्यात कसं करून ठेवतील ते. तर नक्कीच ही सेवेची संधी सोडू नका. आणि हे खरं तर खूप छोटं पुस्तक आहे, एक ते एकवीस अध्याय असं डेलीचे आपल्याला वाचा वाचायचे असतात. आणि एक मग parayan आपलं एक ते एकवीस अध्याय वाचन झालं की आपलं एक parayan असं होत असतं. तर चला
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति तत्त्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याभिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. रक्तांड रक्तपद्म पद्मनेत्र सुहासवदन कंटाटोपी च बालदण्डकमूर्तिहय कट्यंकर रक्षक त्रिगुणरहित त्रैलोकपालक विश्वयान भक्तवत्सल कलियुगी श्री स्वामी समर्थ अवतार तारकं पाहि मां पाहि मां पाहि मां.